तर हा Snacks बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा आणि त्याच्यानेच तुम्हाला माप घ्यायचं आहे. तुम्हाला मैद्याने बनवायचे असेल तर ही रेसिपी अर्ध्या प्रमाणामध्ये मैदा वापरा आणि अर्ध्या प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ वापरा. तर मी इथे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि ह्याचा कुरकुरीतपणासाठी फक्त 1 ते 2 चमचे मैदा वापरत आहे. किंवा तुम्ही पूर्ण रेसिपी गव्हाच्या पिठाने सुद्धा बनवू शकता, पण त्याच्यामध्ये थोडासा कुरकुरीतपणा कमी येतो. मैदा वापरलं की कुरकुरीतपणा टिकून राहतो आणि ही रेसिपी 5 ते 7 दिवस तुम्ही बंद डब्यामध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. फ्लेवर समोस्यासारखा येण्यासाठी इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि असं हाताने क्रश करून घ्यायचा आहे. ओवा असं क्रश करून घेतलं की फ्लेवर एकदम समोस्यासारखा येतो आणि ओव्याचा फ्लेवरसुद्धा पूर्ण पिठामध्ये मिसळला जातो. चवीनुसार मीठ. आता इथे मी थंड तेलाचं मोहन वापरत आहे, म्हणजे जवळपास 2 चमचे रिफाईंड तेल आहे. तुम्ही वाटलंच तर 2 चमचे तूप वापरलं तरी चालेल किंवा तुम्ही याच्यामध्ये डालडा वापरलं तरी चालेल. आता चांगल्या प्रकारे आपल्याला ह्या सर्व जिन्नसांना म्हणजे तेलाला ह्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. असं हाताने मॅश करत करत एकजीव करून घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे ह्या पिठामध्ये एकजीव व्हायला पाहिजे. गरम तेलाचं मोहन नाही वापरलं तरी चालेल. 1 कप गव्हाच्या पिठासाठी मी इथे 2 चमचे थंड तेलाचं मोहन वापरलेलं आहे आणि एकदम परफेक्ट असं हे पीठ तयार झालेलं आहे. मी तुम्हाला मूठ वळून दाखवतो, पाहू शकता मस्तपैकी मूठ वळली गेली आहे. जास्त तेलाचं मोहन वापरलं की हा नाश्ता नक्की तेलामध्ये फसणार, म्हणून 1 कपसाठी 2 चमचे तेलाचं परफेक्ट मोहन आहे. आता थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. सैल पीठ मळायचं नाही, इतकं लक्षात ठेवा. एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. रिमझिमच्या पावसामध्ये तुम्ही प्रत्येक वेळी वडापाव, समोसा पाव, कचोरी, भज्जे, बटाटे भज्जे, कांदा भजे असे वेगवेगळे पदार्थ बनवतच असतात. पण एकदा ह्या पद्धतीने हा Snacks बनवून पहा, भरपूरच मुलांना आवडेल. मुलांना काय, मोठ्यांना सुद्धा भरपूर आवडेल. आणि विशेष म्हणजे हा Snacks तुम्ही 7 ते 8 दिवस बंद डब्यामध्ये टिकवून सुद्धा ठेवू शकता. पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. जितकं जास्त मळणार तितका हा नाश्ता म्हणजेच की हा Snacks जबरदस्त कुरकुरीत होणार. आणि पीठ एकदम घट्ट मळून घेतलेलं आहे मी, पाहू शकता आपण. आता जवळपास 10 मिनिटाला झाकण लावून ठेवू. पीठ चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे. आता जोपर्यंत पीठ सेट होते तोपर्यंत आपण इथं चटपटीत सारण बनवून घेऊ. आता सारण बनवायला मी इथे पॅनमध्ये 2 ते 3 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि तेल गरम झालं की अर्धा चमचा आपल्याला मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की 1 ते 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या दोन्ही जिन्नसांना एक 15 ते 20 सेकंद आपल्याला परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा कमी व्हायला पाहिजे. मिरचीचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला इथे बटाटे वापरायचे आहेत. हे मी 3 मोठ्या साईजचे बटाटे ह्याला उकडून ह्याला किसून घेतलेलं आहे. हाताने मॅश करू नका, किसूनच घ्यायचं आहे. हाताने मॅश केलं की ह्याच्यामध्ये गाठी तयार होतात. आता काही मसाले वापरू. मसाल्यांमध्ये इथे मी पाव चमचा हळद घेतलेला आहे रंग येण्यासाठी, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना आणि बटाट्याला चांगल्या प्रकारे 1 ते 2 मिनिटापर्यंत गॅस मंद आचेवर ठेवून फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही हा सारण कच्चा सुद्धा वापरू शकता, म्हणजे बटाटे फ्राय न करता त्याच्यामध्ये मसाले घेऊन वापरू शकता, पण कच्चा केल्याने एवढा टेस्टी होत नाही जेवढा फ्राय केल्याने होतं. शिवाय ह्याला 7 ते 8 दिवस टिकून ठेवायचं असेल बंद डब्यामध्ये तर ह्याला फ्राय करूनच घ्या. कच्चा ठेवला आणि तुम्ही बंद डब्यामध्ये टिकवून ठेवलं तर एकदम चिवट लागतं खाताना, म्हणून ह्याला फ्राय करूनच घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, एक 4 ते 5 मिनिटांमध्ये हा सारण तयार होतो. एक 2 मिनिटापर्यंत ह्याला मस्तपैकी फ्राय करून घेतलेला आहे आणि सारण पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता याचा फ्लेवर चांगला येण्यासाठी इथे मी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर कसुरी मेथी वापरलं तरी चालेल किंवा ह्याच्यावर एकाच लिंबू पिळून टाकलं तरी चालेल, जास्त तुम्हाला चटपटीत हवं असेल तर. तर मंडळी आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सारणला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. जवळपास 10 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यावर पीठ थोडंसं कोरडं पडलं असेल तर त्याला काही सेकंद मळून घ्यायचं आहे. पीठ जितकं जास्त लवचिक असेल, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, जितकं जास्त लवचिक असेल तितका हा Snacks एकदम कुरकुरीत होणार. ह्याला चांगल्या प्रकारे अगोदर मळून घ्या किंवा थोडंसं तेल लावलं तरी चालेल, एक 4 ते 5 थेंब. आता ह्याला चांगल्या प्रकारे मळून घेतलं की ह्याच्यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं पोळीपाटाला सुकं पीठ लावायचं आहे, मैदा किंवा गव्हाचं पीठ लावलं तरी चालेल. आणि चपातीप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जास्तही पातळ लाटू नका ना जास्त जाड लाटायचं आहे. जसं आपण समोसाचे सीट बनवतो ना तसे सीट बनवून घ्यायचे आहे, म्हणजेच की चपाती बनवून घ्यायची आहे. पीठ घट्ट असलं की चांगलं आहे, पीठ सेल असलं की ह्या पोळीपाटाला नक्की चिटकणार आणि हवा तसा Snacks कुरकुरीत होत नाही, म्हणून पीठ घट्टच ठेवायचं आहे. एकदम पातळ लाटून घेतलेली आहे. आपण डेली चपात्या बनवतो ना त्यापेक्षा थोडीशी पातळ झालं तरी चालेल, काही हरकत नाही. जितकं पातळ होणार तितकाच हा Snacks एकदम कुरकुरीत होणार. ह्याची रुंदी आपण पाहू शकता किती पातळ आहे. आता काय करायचं, आपल्याला ह्याचा चौकोन भाग करायचा आहे, म्हणून साईडची सगळे असं कडक कापून घ्यायचे आहेत. पिझ्झा कटर घ्या किंवा चाकू घ्या, एक समान चौकोन भाग कापून घ्या. असा चौकोन भाग कापून झाला की हे पीठ आपल्या दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. जवळपास 1 कप गव्हाच्या पिठाने 10 ते 12 Snacks होतात. आता ह्या मोठ्या चौकोनमध्ये आपल्याला 2 भाग करायचे आहेत, म्हणजे की ह्याचा आयात भाग करायचा आहे. पाहू शकता हा असा 2 समान भाग तर नाही झाले, थोडंसं इथून आपल्याला कट करावं लागेल. पाहू शकता हे असे 2 समान भाग करायचे आहे. आता काय करायचं, आपण जे बटाट्याचं सारण बनवून ठेवलं होतं त्याला असा आपल्याला लांबट रोल बनवून घ्यायचा आहे. हे असा लांबट रोल बनवून घ्यायचा आहे आणि अगोदर वरच्या बाजूला ही मैद्याची पेस्ट लावून घ्यायची आहे किंवा पाणी लावलं तरी चालेल. घट्ट मैद्याची पेस्ट बनवून घ्या, कारण की तेलामध्ये हे सुटायला नाही पाहिजे. आणि हे सारण इथे ठेवायचं आहे आणि हलक्या हाताने ह्याला फोल्ड करायचं आहे एकदम हलक्या हाताने बरं का, आणि असं इथं दाब द्यायचा आहे. म्हणजे काय होणार, हे तोंड चांगल्या प्रकारे बंद होईल पेस्ट वापरल्याने. हलक्या हाताने दाब द्या, जास्त जोरात दाबू नका. आता पुन्हा पिझ्झा कटर घेतो आणि ह्याला कट मारून घेतो. कट कसा मारायचा, इथून एक पाव इंच आपल्याला सोडायचा आहे. हे बघा, पूर्ण कट नाही मारायचा, थोडासा कट मारायचा आहे, म्हणजे इथून एक बोटा एवढा अंतर सोडायचं आहे. हे असं इथं संपूर्ण अगोदर नाश्ते आपले बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला असं वाटत असेल की हा किचकट आहे, पण किचकट नाही, एकदम सोपा आकार आहे. पण हा आकार 100% जे नवशिके असतील त्यांना सुद्धा जमणार. आता ह्या खालील भागाला सुद्धा आपल्याला ही मैद्याची पेस्ट लावून घ्यायची आहे. जास्त लावू नका, थोडं थोडं लावा आणि ह्याला असं फोल्ड करत जावा. हलक्या हाताने फोल्ड करायचा आहे आणि असा हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. मैद्याची पेस्ट लावल्यावर चांगल्या प्रकारे चिकटलं जातं. पाणी लावल्यावर चिकटणार, पण ते तेलामध्ये हे तोंड उघडण्याची जास्त शक्यता असते. आता हे तोंड बंद करायचं आहे. थोडंसं मैद्याची पेस्ट इथे सुद्धा लावायची आहे. असं मस्तपैकी तोंड बंद करून द्या. असं हाताने दाबून हे तोंड बंद करून घ्यायचं आहे. आणि जास्त सुद्धा ही पेस्ट लावायची नाही बरं का, नाहीतर तेल पूर्ण पांढरं होईल. हलक्या हाताने ह्याला दाब दिलेला आहे आणि पाहू शकता, हे पहा दिसायला किती मस्त दिसत आहे. हे जसे तळणार तसे एकदम परफेक्ट ह्याला लेअर पडणार आणि दिसायलाही एकदम सुंदर दिसणार. तळण्याची पद्धत ही खूप वेगळी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मंडळी, अगोदर अशा प्रकारचा नाश्ता मी संपूर्ण म्हणजेच की Snacks असा बनवून घेतो आणि ह्याला मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तळताना तेल किती गरम पाहिजे. तेल आपल्याला कडकडीत गरम नाही पाहिजे, तेल मंद आचेवर एकदम मंद गरम पाहिजे. तरी सुद्धा एकदा असा पिठाचा गोळा टाकून बघा, पाहू शकता एकदम हलक्या बुडबुड्या येतात. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पहा, एकदम हलक्या बुडबुड्या येत आहेत, म्हणजे तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक एक हा नाश्ता सोडायचा आहे. तुमच्या पॅनमध्ये जितका बसतो तितका हा नाश्ता सोडायचा आहे. आता तुम्ही विचार करत असणार की ह्याला तेल पकडलं तर नाही, ह्याला जास्त तेल पकडणार नाही. मी ज्या पद्धतीने तुम्हाला हा Snacks बनवून दाखवत आहे त्याच पद्धतीने बनवा, तर तुमचा Snacks 4 ते 5 दिवस सहज टिकणार. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला तेल गरम करायचं आहे. अगोदर एक 2 ते 2.5 मिनिटापर्यंत ह्याला एका बाजूने फ्राय होऊ द्या आणि गॅसला आपल्याला मंद आचेवरच ठेवायचं आहे. ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. तर मंडळी, जवळपास 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत आणि असं वरतून थोडंसं तेल सोडा. वरच्या बाजूला बरोबर तळले जात नाही, म्हणजे हे तेलामध्ये पूर्णपणे बुडले नसतील तर असं वरतून तेल सोडा आणि याला हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे. पाहू शकता हलकासा रंग चेंज झालेला आहे. संपूर्ण नाश्ता हळूहळू उलटून घ्यायचा आहे आणि ह्याला तळायला जवळपास 7 ते 8 मिनिटं लागतात. जास्त घाई करू नका, आरामात वेळ देऊन ह्याला तळा आणि कुरकुरीतपणा येईपर्यंत तळायचा आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, गॅसला मंद आचेवरच ठेवायचं आहे. हे दिसायला जितके सुंदर दिसतात तितकेच बनवायला खूपच सोपे.
तर मंडळी आपण पाहू शकता दिसायला किती भारी दिसत आहे आणि मस्तपैकी हे फ्राय झालेले आहेत. तुम्ही स्लो गॅसवर हे तळलात तर चांगल्या प्रकारे आतून तळले जातात, म्हणजे फ्राय होतात आणि कच्चे सुद्धा राहत नाहीत. तुम्ही फास्ट गॅस केलात आणि तळलात तर तेवढे चांगले तळले जात नाही, कुरकुरीतपणा येणार पण मधून कच्चे राहणार आणि कुरकुरीतपणाही काही काळापुरताच असतो, ते लवकर थंड पडतात म्हणजेच की नरम पडतात. आणि पाहू शकता मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी संपूर्ण Snacks तळून घेतो व ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. मुसळधार पावसामध्ये 1 कप गव्हाच्या पिठापासून मस्त असा जबरदस्त कुरकुरीत Snacks भेटला तर क्या बात आहे. चहाची चुस्की मारत मारत असा एकदम भन्नाट नाश्ता एकदा बनवून पहा. खरंच तुम्ही समोसे, कचोरी, बटाटा वडा, कांदा भजी सर्व Snacks तुम्ही विसरून जाल या स्नॅक्सच्या चवीपुढे. आणि पाहू शकता काय जबरदस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवतो. पाहताय ना, जबरदस्त असं मधून तळलं गेलं सुद्धा आहे. तर मंडळी ह्या पावसामध्ये नक्की ही रेसिपी बनवा आणि कशी वाटली ते सुद्धा मला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.